पांडुरंगावर अतिशय भक्ती होती. मला आठवतं की जेव्हा जसलोकमध्ये ॲडमिट होते आणि काही शेवटचे दिवस होते, त्यावेळी त्यांनी मला गाणी ऐकव असं सांगितलं होतं आणि मी लॅपटॉपवर लावली तर सगळी पांडुरंगाची गाणी त्यांनी ऐकली होती. त्यामुळे ह्यावेळी विचार आला की ज्या पांडुरंगावर त्यांची एवढी भक्ती होती, काही झालं तरी विठ्ठल विठ्ठल म्हणायचे, तर आज हा मेळावा कुठलाही राजकीय मेळावा न ठेवता आपण सगळ्यांनी बघितला असेल तर एक वारकरी मेळावा हा त्यांच्या स्मरणार्थ म्हणून ठेवण्यात आला आणि पुन्हा एकदा सक्रिय झालंय आणि तेही आदरणीय पवार साहेबांच्या या लढ्यात त्यांना साथ देण्यासाठी आम्ही सक्रिय झालेलो आहे.
त्यांच्या अ, कन्या माले नंदाताई पण तोच वारसा चालवत आहेत. मला त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत भावी वाटचालीसाठी आणि मला खात्री आहे, जसं स्वर्गीय कुपेकर साहेबांनी जे कार्य केलं तसंच कार्य येत्या काळामध्ये ताई पण करतील.
स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांचा बारावा पुण्यस्मरण सोहळा आज कानडेवाडी येथे संपन्न झाला. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या स्मरणात आणि त्यांच्या महान कार्याची आठवण करून देणारा पुण्यस्मरण सोहळा आज गुरुवार सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कानडेवाडी, तालुका गडहिंग्लज येथे हजारो नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्रीमती संध्यादेवी बाबासाहेब कुपेकर व डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांचे सहकार्य आणि मार्गदर्शनाने हा सोहळा पार पडला. सर्वप्रथम कुपेकरांचा विधिसूचक फोटोपूजन करण्यात आले. त्यानंतर भजन, कीर्तन व हरिपाठचा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्यानिमित्ताने उपस्थित नागरिकांनी व कार्यकर्त्यांनी बाबासाहेब कुपेकर यांच्या कार्याची आठवण काढली, तर डॉक्टर नंदाताई यांना यावेळी आमदार बनवण्याचा निर्धार देखील करण्यात आला. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
पण आज मला खूप खूप भरून आल्यासारखं वाटतंय. आज जणू काय सकाळपासून आमच्या कुप्प्यात पंढरी अवतरली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. जणू अवघं पंढरपूर इथं अवतरल्यासारखं आम्हाला वाटतंय. महाराज, माझ्या वडिलांचं श्रद्धास्थान होतं पांडुरंग. अगदी काही झालं तरी विठ्ठल विठ्ठल असे शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडायचे.
बारावे पुण्यस्मरण साजरा करताय, काय काय उपक्रम आपण राबवले?
बाबा म्हणजे माझ्या वडिलांचं, कुपेकर साहेबांचं हे बारावं पुण्यस्मरण आहे आणि दरवर्षी ते गेलेल्यापासून प्रत्येक वर्षी कानडेवाडी इथे काहीतरी एक अभिनव उपक्रम घेण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यांचं स्वतःच पांडुरंगावर अतिशय भक्ती होती. मला आठवतं की जेव्हा जसलोकमध्ये ॲडमिट होते आणि काही शेवटचे दिवस होते त्यावेळी त्यांनी मला गाणी ऐकव असं सांगितलं होतं आणि मी लॅपटॉपवर लावली तर सगळी पांडुरंगाची गाणी त्यांनी ऐकली होती. त्यामुळे ह्यावेळी विचार आला की ज्या पांडुरंगावर त्यांची एवढी भक्ती होती, काही झालं तरी विठ्ठल विठ्ठल म्हणायचे, तर आज हा मेळावा कुठलाही राजकीय मेळावा न ठेवता आपण सगळ्यांनी बघितलं असेल तर एक वारकरी मेळावा हा त्यांच्या स्मरणार्थ म्हणून ठेवण्यात आला आणि वारकऱ्यांनी आज हा कार्यक्रम सकाळी आज पहाटेपासून हरिपाठ असेल, भजनं असतील, असा एक मंत्रनाद करून हा पवित्र दिन आज गुरुपुष्य अमृत योगी आहे योगायोगाने, आणि असा ह्या दिनानिमित्त आज ह्या सर्व वारकरी मंडळींनी हा दिन आमचा आज खूप चांगल्या प्रकारे साजरा केला. मी त्या सर्वांचे मनापासून आभार मानते आणि हे प्रेम त्यांचं आमच्यावर इथूनही भविष्यात राहावं अशी आज ह्या दिवसानिमित्त मी अपेक्षा करते.
बाबांची आपल्यासोबत असलेली एखादी आठवण आमच्या दर्श- दर्शकांच्यासाठी सांगा.
आठवणी अनेक आहेत, कारण माझ्या आयुष्यात दादा हेच एक आदर्श होते माझ्यासाठी. आणि पण खरं सांगायचं तर त्यांनी जे आयुष्यभरात जे काम केलं त्याची जाणीव मला त्यावेळी झाली नाही, कारण आम्ही आमच्या मेडिकल फील्डमध्ये आयुष्यात बिझी राहिलो. पण जेव्हा दादा गेले आणि लाखोचा जनसागर उसरला उसळला आणि त्यांनी प्रत्येकाने एक स्वतःची काहीतरी म्हणजे वैयक्तिक आठवण सांगितली. एक आठवण मला सांगितली एका व्यक्तीने की एक साप चावला होता रात्री एक वाजता, बाबा मुंबईला होते, बाबांनी मुंबईला एक वाजता माझा फोन उचलला, सूत्र हलवली आणि मला ॲम्ब्युलन्स पाठवून कोल्हापूरपर्यंत पोहोचवला आणि माझा जीव वाचवला. एक ताई होत्या, त्यांनी मला पत्र दाखवलं की तुझ्या वडिलांना मी नेहमी राखी पाठवायची आणि त्या राखीचं उत्तर त्यांनी त्या पत्रातून दिलं आणि त्या पत्रात स्वतःच्या अक्षरात त्यांनी लिहिलेलं ते पत्र होतं की ताई रात्रीच्या बारा वाजता हाक मार, हा भाऊ तुझ्या पाठीशी उभा आहे. अशा अनेक आठवणी त्यांच्या आज आमच्या बरोबर आहेत आणि आम्हाला पुढील कामासाठी प्रेरणा देत आहेत.
धन्यवाद.
पुण्यतिथीनिमित्त ताई सर्व कार्यकर्त्यांचा आणि नागरिकांचा एक अ, हे आहे, आग्रह आहे की बाबांचा वारसा तुम्ही पुढे असाच नेत राहा, ह्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? एक तुम्हाला अशी एक सुवर्ण संधी देखील ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आलेली आहे, काय सांगाल याबद्दल?
नक्कीच गेल्या लोकसभेपासून राजकारणात पुन्हा एकदा सक्रिय झालोय आणि तेही आदरणीय पवार साहेबांच्या या लढ्यात त्यांना साथ देण्यासाठी आम्ही सक्रिय झालेलो आहे. आणि जे वारंवार मी सांगितलेलं आहे की पवार साहेबांचा शब्द हा माझ्यासाठी अंतिम राहणार आहे आणि ते जे मार्गदर्शन करतील, तो जे आदेश देतील, तो इथून पुढच्या भविष्यात हे मी पाळत राहील.
धन्यवाद.
आज अ, बाबांचं बारावे पुण्यस्मरण आहे. अ, बाबांचं योगदान आपल्या जिल्ह्यासाठी कायमच अ, अतिशय चांगलं राहिलेलं आहे. आज पुण्यतिथीनिमित्त बाबांना कशा प्रकारे तुम्ही अभिवादन कराल?
स्वर्गीय माननीय बाबासाहेब कुपेकर साहेबांनी या जिल्ह्याला आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक सहकार क्षेत्र असेल किंवा राजकीय क्षेत्र असेल याच्यामध्ये त्यांचं प्रचंड योगदान होतं. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं त्यांच्या राजकारणामध्ये त्यांचं जे संबंध प्रत्येक कार्यकर्त्यावर त्यांनी जपले, याच्यामुळं आज इतक्या वर्षानंतरही आजही त्यांचे कार्यकर्ते म्हणजे त्यांचा फोटो त्यांच्या घरामध्ये लावून आहे. आणि आता त्यांच्या बाराव्या स्मरण दिवशी त्यांच्या कन्या माले नंदाताई पण तोच वारसा चालवत आहे. मला त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत भावी वाटचालीसाठी आणि मला खात्री आहे जसं स्वर्गीय कुपेकर साहेबांनी जे कार्य केलं तसंच कार्य येत्या काळामध्ये ताई पण करतील. आणि आजच्या दिवशी निमित्ताने हे आम्हाला सगळ्यांनाही काम करायची एक प्रेरणा मिळते, त्यासाठी मी परत या कार्यक्रमात मला बोलवलं त्यासाठी मी त्यांचे आभार.